नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025चे निकाल आता काही दिवसामध्येच डिक्लेअर होणार आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी आन्सर कीनुसार आपापले स्कोअर चेक केलेले असतील, त्यानुसार त्या विद्यार्थ्यांना अंदाजा आलाच असेल की महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोर्ससाठी त्यांचं ॲडमिशन बसू शकतं. अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे की महाराष्ट्रातील गव्हर्मेंट BMS कॉलेजमध्ये ॲडमिशन व्हावे. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एकूण गव्हर्मेंट BMS college किती आहेत, या कॉलेजमध्ये जागा किती असतात, तसेच मागील वर्षी काय कट ऑफ राहिले होते, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण महाराष्ट्रामध्ये एकूण किती गव्हर्मेंट BMS college आहेत व या कॉलेजेसमध्ये एकूण किती जागा आहेत ही माहिती घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही हे PDF पाहू शकता. या PDFला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये एकूण 22 गव्हर्मेंट BMS colleges आहेत. या कॉलेजेसमध्ये गव्हर्मेंट ॲडेड BMS कॉलेजचा देखील समावेश आहे, परंतु जी काही टोटल गव्हर्मेंट BMSची संख्या आहे ती आहे 22 आणि या कॉलेजेसमध्ये जवळपास 1827 जागा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतात. त्यातील 15% जागा म्हणजेच 273 जागा या जी काही ऑल इंडिया कोटाची काउन्सिलिंग प्रोसेस होते त्यामार्फत भरल्या जातात व रिमेनिंग ज्या काही जागा आहेत त्या स्टेट 85% कोटामार्फत भरल्या जातात. तसेच या कॉलेजेसमध्ये दोन कॉलेजेस हे मायनॉरिटीचे आहेत. या ठिकाणी तुम्ही हे सिरियल नंबर 2ला एक कॉलेज पाहू शकता, KG Mittal Ayurvedic medical college Mumbai हे एक मायनॉरिटीचे मेडिकल कॉलेज आहे. त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर 9ला एक कॉलेज आहे, सेठ गोविंदजी रावजी आयुर्वेदिक महाविद्यालय सोलापूर हे एक जैन मायनॉरिटीचे गव्हर्मेंट BMS college आहे. याची विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे महाराष्ट्रामध्ये 22 गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट ॲडेड BMS colleges आहेत. आता या कॉलेजेसचे कॅटेगरीनुसार राऊंड 3चे मागील वर्षी कट ऑफ काय राहिले होते ही माहिती आपण थोडक्यामध्ये घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये होते या विद्यार्थ्यांना राऊंड 3मध्ये जे काही KTRA धुळेचं Government BMS college आहे ते कॉलेज मिळालं होतं. या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक, मार्क तसेच SML काय होता ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यापुढे जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या विद्यार्थ्याला देखील धुळे जिल्ह्यामधीलच कॉलेज मिळाले होते. या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक, मार्क तसेच SML तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ऑल इंडिया रँक, मार्क आणि SML मध्ये जो काही ऑल इंडिया रँक आहे तो तुम्ही लक्षात ठेवा, कारण जर तुमचा ऑल इंडिया रँक यावर्षी या दरम्यान आला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये Government BMS college मिळू शकतं, हा अंदाजा तुम्हा स्वतःला देखील लागणार आहे. त्यापुढे जर आपण VJ कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता. या विद्यार्थ्यांना राऊंड 3 मध्ये गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अमरावती हे कॉलेज मिळाले होते. त्यानंतर NTB category या विद्यार्थ्याला देखील धुळे जिल्ह्यामधीलच कॉलेज मिळालं होतं. NTCचा जर आपण विचार केला तर या विद्यार्थ्याला अमरावती, NTD कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला धुळे, तसेच पुढील कॅटेगरी म्हणजेच EWSचा जर आपण विचार केला तर या विद्यार्थ्याला 1,86,244 या ऑल इंडिया रँकवर धुळे जिल्ह्यातील Government BMS college मिळालं. तसेच SEBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 1,25,211 या ऑल इंडिया रँकवर गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अमरावती या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेले होते. OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 1,41,065 या ऑल इंडिया रँकवर धुळे जिल्ह्यातील Government BMS college मिळालं. त्यानंतर जर आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 1,35,129 या ऑल इंडिया रँकपर्यंत मागील वर्षी राऊंड 3मध्ये धुळे जिल्ह्यातील Government BMS college मिळाले होते. तर अशा प्रकारे हे कॅटेगरीनुसार या सर्व Government BMS कॉलेजचे कट ऑफ आहेत. यामध्ये तुम्ही जी काही मी ऑल इंडिया रँक सांगितली आहे ती लक्षात ठेवा, कारण जर यावर्षी तुमचा ऑल इंडिया रँक हा जो काही ऑल इंडिया रँक मी तुम्हाला सांगितला आहे त्या दरम्यान आला तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये Government BMS college मिळू शकतं. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात.
पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते ॲडमिशन मार्गी लागेपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. तसेच जो काही तुमचा स्कोअर आहे, येणारा ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार योग्य त्या कोर्समध्ये आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.